समस्त हिंदू आणि संपूर्ण जगाचे आराध्य दैवत असलेला श्रीराम हे आमचे सर्वांचे आराध्य दैवत. तब्बल पाचशे वर्षाच्या तपश्चर्येनंतर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रामलल्ला प्राणप्रतिष्ठेने विराजमान होत आहे. याचा आनंद आम्हा सर्व रामभक्तांना तर आहेच, तसेच संपूर्ण हिंदुस्थानवासियांना आहे. आमचे आराध्य दैवत असलेला हा जो राम आहे, हा संपूर्ण जगाचा मार्गदर्शक राम असून एक वचनी, एक पत्नी, एक बाणी, मर्यादा पुरुषोत्तम, प्रजाप्रतिपालक, सत्यप्रिय, सत्यनिष्ठ, बंधुप्रेमात जागणारा, प्रजेला मातृत्व प्रेमाने वागवणारा राम, कौशल्येचा राम, दाशरथी राम, विश्वामित्रांचा राम अशा अनेक उपाधी असलेला राम हे आमचे आराध्य दैवत. शाश्वत सत्य. परकीयांची आक्रमणे व विध्वंसक कृत्यामुळे अयोध्येतील श्री राम मंदिर उभारणीत अनेक अडचणी दूर करण्यासाठी वर्षानुवर्षे न्यायालयीन लढे लढाई लढून अखेर विजय हा रामाचाच झाला आणि संपूर्ण जगाचा आदर्श असलेल्या रामाचे टोलेजंग मंदिर अयोध्येत उभे राहिले. मंदिर उभारणीचा मार्ग मोकळा झाल्यानंतर पंचवीस मार्च दोन हजार वीस गुढीपाडवा या मुहूर्तावर रामलल्लाची मूर्ती अस्थायी मंदिरात नेण्यात आली आणि आता मंगलमय वातावरणात नटलेल्या संपूर्ण अयोध्या नगरीत राममय वातावरणात बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री राम जन्मभूमीत श्रीरामाची प्राणप्रतिष्ठेने प्रतिष्ठापना होत आहे. हा सुखसोहळा न भूतो न भविष्यती असणार. या सर्वाचा करता हा माझा रामच आहे. इतक्या मोठ्या प्रदीर्घ कालावधीनंतर पूर्णत्वास गेलेले अयोध्येतील श्री राम मंदिर मोठी इच्छाशक्ती, वैचारिक प्रगल्भता, रामभक्तांचे असीम प्रेम व आस्था यामुळे शक्य आहे. राम हे शाश्वत धर्माचे प्रतीक. राम आहे तरच सर्व आहे, राम नाही तर काहीच नाही. हा चराचरात भरलेला राम खऱ्या अर्थाने आत्मारामच आहे. या सुखसोहळ्याच्या निमित्ताने सर्व मंदिरे व परिसर स्वच्छता मोहीम राबवली गेली. त्यावेळी बापर्डे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग येथील श्री ब्राह्मणदेव मंदिरात व परिसरात स्वच्छता करून श्रीरामाचे स्तवन करून आम्ही सर्वांनी आमची श्रद्धासुमने श्रीरामाचे चरणी अर्पण करीत आहोत. श्रीराम जय राम जय जय राम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.